राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर यांनी सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 9 समस्यांचे बनले माहेरघर, ही स्मार्ट सिटी का भकास सिटी असा प्रश्न उपस्थित करत नाशिक महापालिकेचा निषेध व्यक्त करणारे तसेच आता तरी मनपा प्रशासनाला जाग येईल का असे प्रश्न विचारणारे बॅनर सातपूर शहरातील मुख्य चौकांमध्ये काल लावले. त्यानंतर या अनोख्या बॅनरची शहरात चर्चाही झाली. मात्र ही चर्चा महापालिकेत पोहोचताच हे बॅनर काढायला अतिक्रमण पथकानं सुरुवात केली. यावेळी एवढ्या तत्परतेनं सफाई केली असती तर असा प्रश्न कल्पेश कांडेकर यांनी उपस्थित केला.
अहो, हे काढण्यापेक्षा नगरपालिकेने साफसफाई केली तर बरं होईल.
दरम्यान सातपूरमधील Satpur Trimbak road, Amrut garden signal, Ashoknagar police चौकी, श्रमिक नगर अशा विविध ठिकाणी झळकणारे सर्व होर्डिंग्ज बॅनर सातपूर अतिक्रमण विभागाकडून काढण्यात आले. मनपाच्या विरोधात समस्यांचे बॅनर लावले म्हणून ही कारवाई सुरू आहे का असा प्रश्न विचारला असता समस्या सोडविण्यासाठी बॅनर लावणं हा मार्ग नसल्याचं सांगत माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार 26 जानेवारी ते 26 फेब्रुवारी 2025 या कालावधीत विशेष मोहिमेअंतर्गत अनधिकृत बॅनर काढण्याचे स्पष्ट निर्देश असून कुणीही विनापरवानगी होर्डिंग्ज बॅनर लावू नये असं आवाहन सातपूर विभागीय अधिकारी डॉक्टर सुनीता कुमावत यांनी केलं आहे.
मॅडम, एका बॅनरवरती महापालिकेशी संबंधित काही समस्या मांडलेल्या आहेत, त्यामुळे कुठंतरी
समस्या मांडण्यासाठी बॅनरबाजी करण्याची आवश्यकता नाही. समस्या मांडण्यासाठी महापालिकेचे ऑनलाईन पोर्टल आहे, महापालिकेचे विभागीय कार्यालय आहे, आमचे जे अधिकारी कर्मचारी आहेत ते वेळेवर सगळीकडे उपस्थित असतात. त्यामुळे फक्त शोबाजी करण्यासाठी, बॅनरबाजी करण्यासाठी कुणी अशा समस्या मांडून त्याचा उपयोग काहीच होणार नाही. जर तुम्हाला खरंच समस्या निवारण करायची असेल तर तुम्हाला महापालिकेशी संपर्क करावा लागेल, चर्चा करावी लागेल. जो विषय चर्चेने मार्गी लागेल तो चर्चेने, ज्याला निधीची आवश्यकता आहे, ज्याला वेळ लागणार आहे त्याला वेळच लागणार आहे, त्याला कुणीच काही करू शकत नाही. बॅनरबाजी केल्याने एका रात्रीत जादूची कांडी केल्यासारख्या समस्या सुधारणार नाही. त्यामुळे त्यात वेळ घालवण्यापेक्षा समस्या सोडवण्याकडे लक्ष घालावं असं माझं सूचना आणि विनंती पण आहे नागरिकांना. सर्वोच्च न्यायालयाने अनधिकृत जे बॅनर लागलेले असतील मनपाच्या परवानगीशिवाय किंवा मनपाने परवानगी दिलेल्या व्यतिरिक्त जागेवर जरी लावलेले असतील तर ते बॅनर जप्त करून त्याच्यावर शहर विद्रुपीकरण कायदा 1995 अंतर्गत गुन्हे दाखल करण्याचे एकदम स्पष्ट निर्देश आहेत. आणि दिनांक 26 जानेवारी 2025 ते 26 फेब्रुवारी 2025 हा महिनाभर हा ड्राईव्ह खूप मोठ्या प्रमाणात राबवण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहे. त्यामुळे जे काही शहर हद्दीमध्ये सातपूर विभागामध्ये जे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील किंवा इतरही नागरिक असतील त्यांना नम्र सूचना आहे की अशा प्रकारे कुठलेही अनधिकृत बॅनर आपण लावू नये. मग अशा प्रकारे जे अनधिकृत बॅनर असतील त्यांच्यावर कडक कारवाई होऊन बॅनर जप्त करण्यात येतील व गुन्हे नोंदवण्यात येतील याची सर्वांनी दक्षता घ्यावी.
तर आमच्या भागातील नागरिकांनी तसेच मी अनेक वेळा महापालिकेला तक्रार करूनही समस्या जैसे थेच असल्यानं असा निषेध नोंदविल्याचं उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर यांनी सांगितलं आहे.